तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्याला कापूस पिकावर दुसरी फवारणी करायची आहे. आपल्या कापूस पिकामध्ये मावाचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे. त्याचबरोबर कापूस पिकाची म्हणावी तशी वाढ होत नाही आहे, कापूस पिकाची वाढ होत नाही, फुटवा निघत नाही, त्याचबरोबर मावासुद्धा कंट्रोल होत नाही. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या कापूस पिकावर मावा कंट्रोल होत नसेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला Ulala घ्यायचे आहेत यू पी एल कंपनीचे. तर आपल्याला वीस लिटरच्या पंपासाठी Ulala आपल्याला आठ ग्रॅम घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या पिकाच्या जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी आपल्याला बारा एकसष्ट या विद्राव्य खताचा आपल्याला येथे समावेश करून घ्यायचा आहे. तर ते आपण प्रतिपंप शंभर ग्रॅम घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या कापूस पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी तसंच ग्रीनरी टिकवून राहण्यासाठी आपल्याला येथे सीविड घटक असलेले कुठलेही तुम्ही टॉनिक घेऊ शकता. तर हे तिन्हीचं कॉम्बिनेशन घ्या, निश्चितच तुम्हाला कापूस पिकामध्ये अतिउत्तम रिझल्ट मिळतील आणि लाँग टर्म रिझल्ट मिळतील. काही कीटकनाशकाचा जो वेळ आहे तो फक्त आठ ते दहा दिवसांपर्यंत कंट्रोल मिळते, परंतु आपल्याला Ulala मारल्यानंतर वीस दिवसांपर्यंत कुठल्याही प्रकारची कीटकनाशक मारण्याची आवश्यकता भासणार नाहीत. तर आपल्याला Ulala आठ ग्रॅम प्रतिपंप, आपण सीविड एक्स्ट्रा घटक असलेले जे टॉनिक सांगितले तर ते आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप, बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचे आहेत. आणि चांगल्या दर्जेदार कंपनीचे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला येथे पाच एम एल प्रतिपंप घ्यायचे आहेत, जेणेकरून जे आपण औषध फवारणार आहोत तर ते आपल्या पिकांमध्ये चांगल्या प्रकारे त्याचा प्रसार होईल आणि आपल्याला शंभर टक्के कव्हरेज मिळेल. कारण की सध्या पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये काय होत असते, पाऊस जर आला तर आपले औषध जे आहेत वाया जात असते. कारण की आपण Ulala मारणार आहोत ते आंतरप्रवाही औषध आहेत आणि आंतरप्रवाही औषधांना कमीत कमी दोन तास पाऊस आला नाही पाहिजे. परंतु अशा वेळेस काय होत असते, जर पाऊस आला तर स्टिकरमुळे औषध धुवून जाऊ नये, त्यामुळे आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर अवश्य वापरायचं आहे. अशी फवारणी करा, निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.